नमस्कार, आपण पाहतात LOKDAVANDI NEWS. अहिल्यानगर संभाजीनगरला जोडणारा कुकाणा घोडेगाव या राज्यमार्गावरील कवठा या गावातील हा पूल पावसाच्या थोड्या रिपरिपीनेही पाण्याखाली जातो. यामुळे प्रवाशांची दानादान उडालेली आहे. हा पूल तर खरं एका अर्थाने मौत का कुवाच बनलेला आहे. त्यामुळे या पुलाची उंची वाढवून त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. तसेच या पुलाला बायपास काढलेल्या रस्त्याचे फक्त अवशेष उरलेले आहेत.
कवठा तालुका नेवासामधला हा रोड आहे. पलीकडून मेन रोड काढलेला असून पलीकडून फुल पाणी आहे, इकडून बायपास निघलेला आहे, परंतु जाण्यासाठी इतके मोठे खड्डे आहे का शाळेकरी मुलांना शाळेत पण येता येत नाही, गाड्या पण जात नाही. तर याच्याकडे लक्ष द्यावे बुवा काहीतरी असं.
आपण नेवासा तालुक्यातील हा जो रोड आहे कुकाणा घोडेगाव रोड, हा राज्य महामार्ग आहे आणि या रोडवर घोडेगावला, कुकाण्याहून घोडेगावला जो रोड जातो तर तो मेन रस्ता जो आहे त्या मेन रस्त्याचा ओढा हा अतिशय खोलगट भागात असल्यामुळे त्या ठिकाणी डोक्याच्या वरनं पाणी जात असल्यामुळे या ठिकाणी बायपास रोड काढलेला आहे. या बायपासने आपण गर्दी बघतोय, सगळी गर्दी या ठिकाणाहून वळालेली आहे. परंतु या ठिकाणची परिस्थिती जर बघितली तर या ठिकाणचे नागरिक, आपल्याला या ठिकाणी जाणारे नागरिक, प्रवास करणारे, हे आपल्याला या ठिकाणची काय परिस्थिती हे सांगणार आहेत. आपलं नाव?
अर्जुन दरंदले.
मोठे बोल जरा. काय काय परिस्थिती, काय वाटतं तुम्हाला या रस्त्याने?
अर्जुन दरंदले. आमचा रस्ता 5-6 वर्षापासून आहे असंच आहे.
हा.
जो बायपासचा रस्ता आहे.
बायपासचा रस्ता. आता ह्या रस्त्याने इकडून येण्याचं का परिस्थिती निर्माण झाली?
कारण की तिथला ओढा नाही का, ओढ्याचं पुलाचं पाणी जास्त आल्यामुळे इथून यावं लागत होतं.
हा.
वड्याच्या पुलाला जास्त मोठ्या प्रमाणात पूर
हा,
हा, मोठ्या प्रमाणात
आलेला आहे.
हा नाही पिकाचं.
पाणी आल्यामुळं हा पिकाचं पण पूर्णपणे.
पिकाचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. पोरांना शाळेत येता येत नाही, काहीच नाही. शेतकऱ्यांना दुधाचे कॅन वगैरे घेऊन पण येता येत नाही. त्याच्यामुळे ह्या रोडचे लवकरात लवकर काम व्हावे अशी सगळ्याच्या वतीने आम्ही विनंती करतो. इकडून बायपास काढला, त्या रोडला पण कुठे एवढे खड्डे आहेत, गाड्या चालवण्यास पण येत नाहीत आणि लहान मुलांना तर शाळेतच येता येत नाही.
या ठिकाणी बघितलं, या ठिकाणी नागरिकांनी आपल्याला सांगितलेलं आहे की जो मेन रस्ता आहे त्या तो ओढा खोलगट भागात असल्यामुळे त्याच्यातून डोक्यावरून पाणी आहे, त्यामुळे बायपासने हा रस्ता जो काढलेला आहे आता, तर यालाही कमरा एवढे खड्डे झाल्यामुळे या ठिकाणी गाड्या अतिशय कसरतीने चालवाव्या लागतात. या ठिकाणी अपघात घडतो आणि शाळेत जाणारे मुलं, या मुलांनाही व्यवस्थित या रस्त्याने जाणं येणं करता येत नाही. या ठिकाणचे शेतकरी असतील, शेतकऱ्यांची परिस्थिती जर आपण पाहिली तर हे पूर्ण पाणी पिकामध्ये पूर्ण पाणी आहे या ठिकाणच्या शेतीमध्ये आपण बघतोय, तर त्यामुळे एकंदरीत परिस्थिती खूपच खराब झालेली आहे. तर जो कुकाणा घोडेगाव रोड आहे, कवठा येथील पूल आहे, त्याचं त्वरित दुरुस्ती करावी, त्याची उंची वाढवावी ही मागणी या ठिकाणी ग्रामस्थांनी केलेली आहे.
महत्त्वाच्या बातम्या व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी यूट्यूबवरील LOKDAVANDI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.